दर्शक हो, नमस्कार. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी ही शनिवारी म्हणजे 23 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजल्यापासून सुरू झालेली आहे आणि 12 फेऱ्या झालेल्या आहेत. आणि 12 फेऱ्या म्हणजे ह्या पंढरपूर भागातल्या सगळ्या फेऱ्या आहेत. आणि आता पंढरपूर तालुक्यातील 1-2 गावं शिल्लक आहेत आणि ह्यामध्ये भगीरथ भालके काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांनी 2300 मतांचं मताधिक्य इथं म्हणजे आघाडी घेतलेली आहे. आणि यानंतर आता मंगळवेढा तालुक्याची मतमोजणी सुरू होणार आहे. भालके यांना 2362 मतांची आघाडी या 12व्या फेरी अखेर मिळालेली आहे. आणि आता मंगळवेढा भागातील मतमोजणी थोड्याच वेळात सुरू होईल. 12व्या फेरीनंतर या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके हे आघाडीवर आहेत. samadhanautade जे शहरामध्ये आघाडीवर होते ते आता पिछाडीवर गेलेले आहेत. आता मंगळवेढा भागावर सगळं भवितव्य दोघांचंही अवलंबून आहे. आवताडे हे मंगळवेढा शहरामध्ये किती मतदान घेतात यावर आता पुढची गणितं, त्यांच्या विजयाची गणित असू शकतात. मात्र भगीरथ भालके यांनी आता पंढरपूर भागातून मंगळवेढा भागामधली मतमोजणी सुरू होताना 2362 मतांची आघाडी घेतलेली आहे. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाने उमेदवार दिला होता, त्यामुळे थोडीशी मतविभागणी होताना दिसतीये. तरीही भगीरथ भालके यांनी आता आघाडी घेतलेली आहे.